देशामध्ये सहाव्या टप्प्यातलं मतदान या ठिकाणी पार पडतंय आणि विराट कोहली आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रामध्ये दाखल झाल्याचं बघायला मिळतंय. मतदारांच्या या रांगेमध्ये उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी विराट कोहली दाखल झालेला आहे. एकूणच आज सात राज्यांमधील एकोणसाठ जागांसाठी मतदान होतंय आणि या ठिकाणी अनेक सेलिब्रिटी आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यापैकी विराट कोहली देखील आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्या ज्या मतदान केंद्रात त्याचा खरं तर मतदानाचा हक्क त्याला बजवायचा आहे त्या ठिकाणी जाऊन तो मतदान करताना या ठिकाणी बघायला मिळतोय. तर आज दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड आणि त्याचबरोबर पश्चिम बंगाल या सात राज्यांमधील एकोणसाठ जागांसाठी मतदान होतंय आणि सकाळी सात पासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. संध्याकाळी सहा ते सात पर्यंत साधारण मतदान होईल आणि आज दिवसभर या सहाव्या टप्प्यात कशा पद्धतीनं मतदान होतं याची प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आज अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्याचबरोबर भाजपसाठी ही निवडणूक जी आहे सहाव्या टप्प्यातली ही अत्यंत महत्त्वाची. आणि बातमी.